नमस्कार मंडळी. डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतला आज ऐकूया भाग 6वा. श्रीपदा पोंक्षे यांच्यावरचा. वाचक स्वर आहे Suvarna Bodas. नागपूरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणजेच श्रीपदा पोंक्षे. सर्वात अवघड आणि मौल्यवान दान कोणतं असेल तर ते न्यायदान आहे असं मला वाटतं. कारण या देण्यात येणाऱ्या दानावर एखाद्याचं आयुष्य बदलणार असतं. आपल्या स्वतःच्या मुलांची साधी घरगुती भांडणं सोडवताना आपल्याला किती त्रास होतो. एकाची बाजू घेतली तर दुसरी म्हणते तू त्याचीच बाजू घेतेस कायम, आणि तिची बाजू घ्यावी तर दुसरा म्हणतो आई तुझी ती लाडकी म्हणून तिची बाजू घेतेस. जोक्स अपार्ट, पण खरंच दोन्ही बाजू ऐकून घेऊन निःपक्षपातीपणे निकाल देणं किती अवघड काम आहे ना. त्यामुळे केस लढणारे वकील हे तर श्रेष्ठ असतातच, पण दोन्ही अशिलांचं ऐकून घेऊन योग्य कलमान्वये अपराध सिद्ध करून आरोपीस शिक्षा देणं, कुणावरही अन्याय होऊ न देता योग्य न्याय देणारे न्यायाधीश सर्वश्रेष्ठ. आपल्या यावेळच्या माहेरवाशिणीनं यात आपलं कर्तृत्व सिद्ध करून दैदिप्यमान यश मिळवलंय. तिचं नाव आहे श्रीपदा पोंक्षे. आपल्या मिरजेची मुलगी न्यायक्षेत्रात इतक्या उच्च स्तरावर काम करत आहे, ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. जाणून घेऊया श्रीपदाताईबद्दल. कैलासवासी श्रीयुत प्रभाकर पोंक्षे आणि कैलासवासी सौ यशोदा प्रभाकर पोंक्षे यांचीही सुकन्या. अतिशय उत्तम संस्कारांनी त्यांनी श्रीपदा आणि त्यांच्या इतर 3 मुलांना वाढवलं. लहानपणापासूनच चुणचुणीत असलेल्या श्रीपदाताईंचं 6वी ते 10वीपर्यंतचं शिक्षण मिरजेच्या ज्युबिली कन्याशाळेत झालं. त्यानंतर तिनं विलिंग्डन कॉलेजमधून BSc केलं. त्यावेळी तिला BSc नंतर कुठेही सहज नोकरी मिळू शकली असती, पण नोकरी न करता तिनं NS law college सांगलीमध्ये ॲडमिशन घेतली. संध्याकाळच्या सत्रातील कॉलेज करून ती उत्तमरित्या 1994 साली LLBला पास झाली. मिरजेतील प्रख्यात दुधगावे वकिलांच्या मार्गदर्शनाखाली तिनं 6-7 वर्ष स्वतःची वकिली प्रॅक्टिस केली. नंतर दिवाणी आणि फौजदारी असे अनेक खटले तिनं चालवले, जिंकले. खरं तर तिला उत्तम असं यश वकिलीमध्ये मिळत होतं.
वकिली करणं आणि न्यायाधीश म्हणून न्यायदान करणं ही दोन अतिशय महत्त्वाची आणि वेगळी क्षेत्र आहेत. श्रीपदाताईनं वकिलीचा अनुभव घेतलाच, पण तिच्याकडून न्यायदानाचं पवित्र काम व्हावं अशी कदाचित देवाची इच्छा असेल, त्यामुळे तिनं नंतर MPSCची न्यायाधीश पदासाठीची परीक्षा दिली आणि 2001मध्ये दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणून तिची पहिली नियुक्ती रत्नागिरी इथं झाली. या पदावर नियुक्त होणारी श्रीपदाताई मिरजेतील पहिलीच महिला होती. किती गौरवास्पद! आपल्याला वाटतं की तो खुर्चीवर बसलेला जज म्हणजे न्यायाधीश फक्त ऑर्डर ऑर्डर असंच म्हणत असतो किंवा पुढच्या तारखा देतो. प्रत्यक्षात न्यायाधीश बनणं हे खूप अवघड आणि प्रतिष्ठेचं मानलं जातं. न्यायाधीश पदाची परीक्षा ही कठीण असते. त्यात विविध स्तरांवर तुमच्या क्षमता तपासल्या जातात. अर्थात त्याला कारणही तसंच आहे. Independent, neutrality, accountability, accessibility, efficiency, impartiality आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे इंटिग्रिटी ही भारतीय न्यायव्यवस्थेची तत्त्व मानली जातात. त्यामुळं या सर्व तत्वांवर खरा उतरणारा न्यायाधीश या पदासाठी पात्र ठरतो. या सगळ्याला आपली श्रीपदाताई पात्र ठरत पहिल्यांदा रत्नागिरी इथल्या न्यायालयात न्यायाधीश म्हणून न्यायदान करू लागली. रत्नागिरीनंतर बदली होऊन 2005मध्ये कोल्हापूर इथं, त्यानंतर 2008मध्ये औरंगाबाद इथं तिनं न्यायाधीश म्हणून काम केलं. औरंगाबादमध्ये असताना असिस्टंट चॅरिटी कमिशनर, सहाय्यक धर्मादाय आयुक्त या पदावर काम केलं. जानेवारी 2000मध्ये नाशिक इथं बढती होऊन ती दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या पदावर रुजू झाली. त्या ठिकाणी काम केल्यानंतर 2013मध्ये सोलापूर इथं तिची बदली झाली. या कालावधीत तिनं Principal Senior Division Ad hoc District and Session Judge म्हणून काम केलं. तिथून डिस्ट्रिक्ट सेशन जज म्हणून बढती होऊन मुंबई इथं जून 2016मध्ये सिटी सिव्हिल अँड सेशन कोर्टमध्ये ती रुजू झाली. मुंबईमध्ये असताना ती High Court Legal Services Committee इथे सेक्रेटरी म्हणून 8 महिने कार्यरत होती. 2021मध्ये तिची पुणे इथं बदली झाली. सध्या 2024पासून ती नागपूर इथं CBI special जज म्हणून कार्यरत आहे.
हे सगळं लिहिण्याचा उद्देश हाच की महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या मोठ्या शहरात तिनं न्यायाधीश म्हणून काम पाहिलं. स्ट्रिक्ट जज म्हणून सगळीकडे तिची ख्याती आहे. या सगळ्या ठिकाणी न्यायाधीश म्हणून काम करत असताना तिनं अनेक फौजदारी आणि दिवाणी खटले चालवलेत. विशेषतः महिला आणि बालकांवरील अत्याचाराचे खटले तिनं जास्त चालवलेत. Protection of Children from Sexual Offences अंतर्गत पुणे इथं असताना स्पेशल जज म्हणून काम पाहिलंय. या केसेससाठी न्यायाधीश म्हणून काम करतानाचा अनुभव खूप वेगळा असतो. न्यायाधीश म्हणून या केसेस सॉल्व्ह करणं खूप जबाबदारीचं आणि भावनिक काम असतं, जे तिनं निश्चितच सुयोग्य रीतीनं केलं. अनेक हृदयद्रावक खटले तिच्यापुढे यायचे तेव्हा तिला मनातून खूप वाईट वाटायचं. लहान मुलींवर, मुलांवर झालेले अत्याचार, त्यांची झालेली दयनीय अवस्था, त्यांच्या पालकांची काळजी या सगळ्याचा श्रीपदाताईला काही वेळा त्रास व्हायचा. पण भावनांना बाजूला सारून तिनं तिथं पण उत्तम काम केलं. लहान मुलांना बोलतं करण्याची तिच्यात हातोटी होती. त्यामुळे घाबरलेली मुलं तिच्यासमोर बोलकी व्हायची आणि केसचा निकाल द्यायला जरा सोपं जायचं असं ती म्हणाली. सध्या नागपूरमध्ये CBIनं तपास केलेले प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट कायद्याअंतर्गत असलेले खटले तसंच भारतीय न्याय संहिता अंतर्गत IPC याचे खटले ती चालवत आहे. या सर्व कामांमध्ये वेगळं जज मीडिएटर म्हणून तिनं काम केलं, ज्याबद्दल सर्वसामान्य लोकांना माहिती असणं गरजेचं आहे असं श्रीपदाताईला वाटतं. काय आहे हे जज मीडिएटर? प्रत्येक न्यायालयात प्रलंबित असणाऱ्या केसेसमध्ये मध्यस्थीनं केस मिटवण्याकरता संबंधित पक्षकारांना त्या न्यायालयात अर्ज दाखल करता येतो आणि न्यायाधीश त्या अर्जाचा विचार करून त्यांची केस ही जज मीडिएटर यांच्याकडे रिफर करतात. उदाहरणार्थ सर्व दिवाणी खटले, चेक बाउन्स केसेस आणि कायद्यानं तडजोड करता येणाऱ्या भारतीय न्याय संहिता अंतर्गत असणारे खटले, कौटुंबिक खटले अशा प्रकारचे. त्यामध्ये दोन्ही बाजूंना मान्य असणारा न्याय करून दिला जातो. मध्यस्थी प्रक्रिया जज मीडिएटर ही कायद्यानं मान्य असून त्यामुळे कमी वेळात दोन्ही बाजूंना मान्य होणारा न्याय पक्षकारांना मिळू शकतो, ज्यात त्यांचा वेळ, पैसा, मानसिक त्रास कमी होऊ शकतो. तसंच इथे दिलेल्या मध्यस्थी निकालाला पुढे कुठेही अपील होऊ शकत नाही. असे अर्ज करण्यासाठीची केंद्र प्रत्येक न्यायालयात असतात. या प्रकारच्या अनेक केसेस जज मीडिएटर बनून श्रीपदाताईंना सोडवल्या आहेत. योग्य न्यायनिवाडा करून लोकांचे कोर्टाचे खेटे वाचवलेत.
काही वकील मीडिएटरचं प्रशिक्षण घेतात तेव्हा त्यांच्याकडे सुद्धा न्यायालय मध्यस्थीसाठी केसेस रिफर करते. खरंच आपल्या न्यायव्यवस्थेनं केलेली ही सोय सर्वसामान्य माणसांना माहीतच नसते. त्यामुळे एकतर गरज असताना पण लोक खूप वेळ जाईल म्हणून कोर्टाची पायरी चढत नाहीत आणि काही वेळा वर्षानुवर्ष एकाच केसमध्ये माणसं अडकून बसतात. या लेखाच्या निमित्तानं लोकांपर्यंत याची माहिती होणं श्रीपदाताईला गरजेचं वाटतं. आपण नुसतं सिनेमा, मालिका, बातम्या यामध्ये CBI, खून, जामीन हे शब्द ऐकलेले असतात, पण या सगळ्यात श्रीपदाताई गेली 24 वर्ष आहे. अत्यंत जोखमीचं, जबाबदारीचं असं हे काम, त्यातही न्यायदान करणं श्रीपदाताई करत आहे. याबद्दल तिला मी विचारलं की तुला भीती नाही का वाटत? तेव्हा श्रीपदाताई हसून म्हणाली, सुमेधा, खरं तर न्यायक्षेत्रात काम करायला मिळणं ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे आणि ती मला मिळाली आहे. जोखीम, भीती ही प्रत्येक क्षेत्रात आहेच. हां, इथे जोखीम थोडी जास्त आहे. काही वेळा ज्यांच्या विरुद्ध जजमेंट दिलं जातं ते आपल्या विरुद्ध जातात, पण तो काही वैयक्तिक कारणानं झालेला शत्रू नसतो. न्यायाच्या कक्षेत दिलेल्या निर्णयानं आलेलं वैर असतं. पण आपलं पोलीस दल असतं ना संरक्षणाला, आणि आपण आपलं काम निःपक्षपातीपणे केलं की का घाबरायचं? त्यातूनही अनेकदा सिनेमामध्ये दाखवतात तसे पाठलाग होतात, त्यात एक स्त्री म्हणून घाबरवायचे प्रयत्न पण होतात, धमक्या येतात, निनावी पत्र येतात. अशा प्रसंगांना सामोरं जावं लागतं. या सगळ्यात माझ्या घरच्यांचा मला प्रचंड पाठिंबा आहे. काहीही झालं तरी माझे आई-बाबा, बहिणी, भाऊ, भावजय हे सगळे धावून येतात, पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. तू काळजी करू नको, आम्ही आहोत, असं धैर्य कायम असतंच. त्यामुळेच मी आज इतक्या निर्भयतेनं हे काम करू शकते. अनेकदा सिनेमामध्ये दाखवतात तसेच आणीबाणीचे प्रसंग माझ्या आणि माझ्या घरच्यांवर आलेत, पण सगळ्यातून कायमच देव आम्हाला तारतो. मुख्य जज किंवा न्यायाधीश म्हणून लागणारा निःपक्षपातीपणा, परखडपणा, धैर्य, आत्मविश्वास हे कधीच सोडायचं नाही. हे सगळं ऐकताना मला खरंच तिचा अजून जास्त अभिमान वाटायला लागला. श्रीपदाताई आवर्जून असं सगळ्यांना सांगू इच्छिते की make life happy with principles. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असलात तरी हे सूत्र लक्षात ठेवा.
आपल्या जगण्याची तत्त्व ठरवता आली पाहिजेत. स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम आणि स्वैराचार यातली रेषा अतिशय फिकट आहे, ती कळलीच पाहिजे. आणि आजकालच्या तरुण मुलामुलींनी ही गोष्ट तर आवर्जून लक्षात ठेवायला हवी. विविध केसेसमध्ये अनेकदा पीडित अथवा गुन्हेगार हे तरुण लोक आहेत. त्याचं कारण त्यांना या वरील गोष्टीमधला फरक कळलाच नाही आणि आयुष्य वाया गेलं. त्यामुळे स्वातंत्र्य असावं, स्वैराचार नसावा. आजकाल आईवडील नोकरी करणारे असतात, मुलांना पाळणाघरात ठेवलं जातं. गरज असेल तर नक्की दोघांनी नोकरी कराच, पण गरज नसेल, घरातून व्यवसाय करता येत असेल तर तो करा. आजी आजोबांना तरी निदान मुलांजवळ असू द्या. दोन्हीपैकी एका पालकांनी निम्मा वेळ मुलांबरोबर असणं गरजेचं आहे. कारण लहान मुलांवरील अत्याचार वाढलेत, पण लहान मुलं नकळतपणे पालकांचं लक्ष नसल्यानं सायबर क्राईममध्ये अडकण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. आम्हाला रोज अशा अगदी विचित्र भयानक केसेसबरोबर डील करावं लागतंय. म्हणून सर्व पालकांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सध्याच्या काळात मुलांची सुरक्षितता ही प्राधान्यानं टॉपमोस्ट प्रायोरिटी असावी, असं श्रीपदाताई अत्यंत कळकळीनं सांगत होती. तुझ्या जडणघडणीत कुणाकुणाचा वाटा आहे असं श्रीपदाताईला विचारलं असता ती म्हणाली, मगाशी म्हटल्याप्रमाणे माझे आईवडील, त्यांचे उत्तम संस्कार, ज्यांनी मला BSc नंतर LLB करण्याची परवानगी दिली, त्यांची मी ऋणी आहेच, कायम राहीन. माझ्या जडणघडणीमध्ये जुबिली कन्या शाळेच्या संस्कारांचं खूप मोठं योगदान आहे. खरं तर शाळेत आलेल्या पहिल्या वर्षीच वार्षिक निवडणूक झाली आणि मी सहल प्रमुख झाले. तेव्हापासून मला लीडरशिपची आवड निर्माण झाली आणि पुढील 4-5 वर्ष अशा अनेक अनुभवांनी शाळेनं मला समृद्ध केलं. शाळेतल्या वेलणकर बाईंचं मला खूप छान मार्गदर्शन मिळालं. मूल्य जपणं म्हणजे काय हे शालेय स्तरापासून मला कन्या शाळेमुळं कळलं, जे माझ्या न्यायाधीश या पदासाठी अत्यंत गरजेचं होतं. शाळेतील शिस्त आपसुकच अंगी बाणवली गेली. बहुश्रुतता ही शाळेमुळेच निर्माण झाली. वाचनाची सवय लागली. सांगेल तितकं कमीच आहे शाळेबद्दल. माझा नेहमीचा प्रश्न, मिरजेनं तुला काय दिलं? मिरजेनं मला खूप काही दिलंय. मी ज्या कॉलनीमध्ये राहते ती कॉलनी नसून ते सगळं माझं घरच आहे, माझं कुटुंब आहे. कॉलनीनं मला धीट बनवलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. लहानपणी साजरे केलेले सगळे सण उत्सव आजही आठवतात आणि मनाला सुखानुभूती देतात.
आजही तितकाच जिव्हाळा, प्रेम आमच्या कॉलनीमध्ये आहे, जे मला काम करायला ऊर्जा देतं. आपल्या मिरजेतील सुरक्षित वातावरणामुळे मला काम करताना घरच्यांची खूप काळजी करावी लागत नाही. अजून आपलं मिरज नको त्या गोष्टींपासून लांब आहे, कारण इथले संस्कार आणि परंपरा ती आता इथल्या लोकांनी अशीच जपली पाहिजे. कुटुंब व्यवस्था टिकली तर गुन्हे कमी होतात. त्या दृष्टीनं मिरजेत आत्ता राहणाऱ्या तरुण पिढीनं कौटुंबिक स्वास्थ्याला प्राधान्य द्यावं, व्यसन टाळावं, म्हणजे आपलं सुंदर मिरज आहे तसंच राहील. पूर्वी स्त्री न्यायाधीश संख्या कमी होती, पण गेल्या 6-7 वर्षात स्त्री न्यायाधीश खूप वाढल्यात, जी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी मोठं शहर, मोठी शाळा, मोठं कॉलेज असंच असलं पाहिजे असं काही नाही. हे श्रीपदाताईनं स्वतः सिद्ध करून दाखवलं आहे. त्या संबंधित मार्गदर्शन करायला ती कायमच तयार असते. उलट जास्तीत जास्त स्त्रियांनी न्यायदानाच्या क्षेत्रात यायला हवं, कारण त्यांच्यात संवेदनशीलता जास्त असते, ज्याचा उपयोग नक्कीच होतो. अशा या मूर्ती लहान पण कीर्ती महान, न्यायप्रिय, परखड, धैर्यशील, निर्भय, प्रेमळ श्रीपदाताईला आम्हा मिरजकरांतर्फे मानाचा मुजरा. तिच्या न्यायदानाच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला नागपूरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणजेच श्रीपदा पोंक्षे यांच्यावरचा हा लेख वाचला होता Suvarna Bodas यांनी.